फक्त दुःख एका गोष्टीचं होत आहे मला, इथून होत आहे. डॉक्टर पराड, किती संख्या आहे आपल्या आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये? अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत? हजाराच्या संख्येने आहोत. ही खंत आहे. परंतु तरी का होईना इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व नेते, विधानसभेतले माझे सहकारी सुनील भुसारा साहेब, आम्ही ते तुम्हाला शब्द देतो का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेसाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही, हा शब्द तुम्हाला आम्ही देतो. अरे तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला? जर मुख्यमंत्र्यांनी तारीख दिली नाही, पेसा भरतीची जर अंमलबजावणी झाली नाही तर डहाणूचा रेल्वे रोखल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही. करा तुम्हाला किती केसेस करायच्या आहेत? बिरसा मुंडा, क्रांती सूर्य बिरसा मुंडांचे आम्ही वारस आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला शहीद झालेला जेठा गावनरचे आम्ही वारस आहोत, हे विसरून चालणार नाही. पोलीस यंत्रणेला सूचना आहे, तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं नाही, सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण. इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युवतीवर किंवा कोणत्याही बांधवांवर अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही ते उतरवलं ते सर्व ते गाय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही, सांगून ठेवतो. तुमच्यासाठी आम्ही लढतो. तुम्हाला पहिली हाफ पॅन्ट होती, फुल पॅन्ट आम्ही आणून दिलेली आहे. लढा आमचा चालू राहणार. आता मला समजलं की काहीतरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरतायत की आम्हाला नोकऱ्या मिळतील असं फॉर्म भरतायत. तुम्हाला सर्वांना सूचना देतो, ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा, आश्रमशाळा म्हणा, कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला त्वरित आम्हाला फोन करा, त्याला रेल्वे स्टेशन आणि बस डेपो तिकडे दाखवल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही. नाही चालणार आहे, नाही चालू देणार. त्याला सांगायचं बॅग घे आणि सीधा डेपो नाही रेल्वे स्टेशनवर जा. तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय. ह्या देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत, त्यांचे आम्ही वारस आहोत. सबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे, आपण सांगतो ना देखो देखो कोण आहे आदिवासी शेर आया, हे फक्त सांगून चालणार नाही. अरे उठ माझ्या वाघा, उठ आणि लढ.
ते रक्त आहे आमच्यामध्ये, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. फक्त भाषण करणारे लीडर ना आम्ही, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. भुसारा साहेब सुद्धा खांद्याला खांद्याला लावून गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. तुम्हाला असे नेते मिळणार नाही, गोळी घेणारे नेते तुम्हाला कदाचित मिळतील. त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना साथ देणार की नाही देणार आपण? दिली पाहिजे. मित्र हो, येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल. बघूया, बघू बघू काय ज्याचा सांगितलं ना की एमपीएससी युपीएससी एक्झाम रस्त्यावर विद्यार्थी उतरले, त्यांचा निर्णय बदलून दिला. आम्ही पण तेच करणार आहोत. आज इथे हजाराच्या संख्येत असतील, उद्या लाखाच्या तादादमध्ये आम्ही उतरणार आहोत. आणि ही जबाबदारी ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर आहे, माझ्या वाघावर आहे. जो म्हणतो ना की आम्ही बिरसा मुंडाचे वारस आहोत, पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना सडका पडून सोडलेले त्याच्या आम्ही वारस आहोत. येणार हाकेला ह्या तरुणाला माझा आव्हान आहे, गावागावाचा, पाडापाड्याचा, आणि त्या वाघाला जागा करा आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया. कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलवत नाही. आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार? सुनील भुसारा साहेब मोखाड्यामध्ये राहतात, आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर. मी राहतो समुद्र किनाऱ्यावर. दोघे पण शहर आम्ही आजूबाजूला आहोत. मधला जो वाघ आहे त्याने आम्हाला साथ दिली पाहिजे. मित्र हो, जो तरुण वाट बघतोय मला उद्या नोकरी लागेल, आमचे आई वडील कुठेतरी फॉरेस्टचा प्लॉट आहे, आमच्या कब्जामध्ये पाच एकर जागा आहे, आम्हाला पाच गुंठे दिलेले आहे सरकारने. त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आजही घाम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल, दोन घास माझ्या घरात सुखाचे येतील. त्या आई वडील माझ्या वाट बघतायत. त्याच्या आशा आपण भंग करणार आहोत का? नाही भंग करणार. हा एक भाग झाला. पण माझा मुलगा, माझ्या काकाचा मुलगा, माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे. तो शिक्षक येतो आणि काय करतो, सकाळी आला का चौथीपर्यंतच्या मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टाळ्या वाजवून दाखवतो, विषय संपला. याच्यातून मुलं आमची पुढे जाणार नाही. अरे ज्या बिरसा मुंडांनी शिक्षण घेऊन इंग्रजांना सडोकी पळा करून सोडलं, ज्या जेठा गंगांनी अशिक्षित राहून आपल्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या गोळीबारमध्ये, हा गुजरातचा तवडा, हे आम्ही करू शकतो. एक दलिताचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं, संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं, त्याचं नाव आहे संविधान.
तसं आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना. आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही मित्र हो, परंतु आताच मला समजलं का तीस तारखेला वाढवण बंदरचं उद्घाटन होणार आहे. हलक्यावर घेऊ नका. पेसा भरतीच्या संदर्भात काही ओबीसीचे लोक पण इथे आले.